नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण 4 टक्सवाला ब्लाऊज कटिंग करणार आहोत, ते बी एकदम सोप्या पद्धतीने. सगळ्यात अगोदर आपण इथं 2 पदरी ब्लाऊजची गडी घातलेली आहे. बंद बाजू आपल्याकडे आणि ओपन बाजू पलीकडे घेणार आहोत. त्यानंतर मग आपण सगळ्यात अगोदर पाठीमागचा भाग कट करून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं उंची घेणार आहोत. उंची आहे चालू 13.5 इंच आणि 1 इंच आपण शिलाई मार्जिनसाठी वाढवून घेणार आहोत. तर 13.5 आणि प्लस 1 इंच 14.5. त्यानंतर आपण गळा घेणार आहोत. गळा 2.5 इंच आहे आणि त्यानंतर मग शोल्डर आपण 6 इंच, 5.5 आहे, अर्धा इंच शिलाईसाठी 6 इंच घेणार आहोत शोल्डर. शोल्डरच्या नंतर आपण 5.75 इंच मुंडा घेणार आहोत, कारण आपल्याला 36 साईजचा ब्लाऊज आहे ती. तर आता त्यानंतर छातीचा आपण 36 साईज आहे तर त्याचा चौथा भाग घेणार आहोत 9 आणि शिलाईसाठी 1.25 इंच किंवा 1.5 इंच तुम्ही कपड्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर मग कंबर 32 आहे तर 32चा चौथा भाग घ्यायचा 8 आणि 1 इंच डाचसाठी घ्यायचा आणि शिलाईसाठी 1.5 इंच. त्यानंतर मग मुंड्याला आकार देण्यासाठी 1 इंच बाहेरून देऊन गोल आकार द्यायचा. त्यानंतर गळा 7.5 इंच घेते, तुम्ही तुमच्या पसंतीनुसार घेऊ शकता. आणि 2.75 इंच पुढे म्हणून पुढे 2.75 इंच घेऊन त्याला आपण गोल आकार देऊन घ्यायचा, अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं. त्यानंतर मग इथं मी शिलाईचं आणि मार्जिनचं दोन्हीही ड्रॉ करून घेते आणि कट करून घेते. तर गळा कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता कट करून झाल्यानंतर आपल्याला पाठीमागचे पण 2 टक्स घ्यायचे आहेत. तर इथं मी शिलाई मार्जिन सोडून शोल्डरच्या मधोमध 2 टक्स मारून घेण्यासाठी डॉट मारलेले आहेत. आता आपण बाहीकडे आलेलो आहोत. बाहीचं पण तसंच करायचं, 2 बाह्या काढणार आहेत आपल्याला, तर डबल फोल्ड करून बंद बाजू आपल्याकडे घ्यायची आणि ओपन बाजू पलीकडे ठेवायची आणि 8.5 रुंदी टाकून घ्यायची. उंची तुम्ही तुमच्या पसंतीनुसार घेऊ शकता. तर इथं माझी 7.5 आहे उंची चालू, तर मी 9.5 घेतलेली आहे. 2 इंच 1.5 इंच दुमडपट्टी आणि 1 इंच अर्धा इंच शिलाईसाठी. तर आता इथं मी खाली बंद बाजूला 3 इंच खाली घेतलेला आहे आणि टिक करून ठेवलेली आणि दोन्हीचा मध्य काढून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच असा मी नर मच्छ कट देणार आहे. तर वरती असतो तो नर कट असतो आणि खाली असतो तो मच्छ कट असतो. तर मग वरचा जो आहे तो पाठीमागच्या बाजूला जातो आणि पुढचा जो आहे खालचा जो आहे तो पुढच्या बाजूला येतो. तर आता इथं मी कट करून घेते मी.
तर आता इथं बघू शकता तुम्ही, इथं थोडासा कॅमेरा मोबाईल हलल्यामुळे आपल्याला दिसत नाही, त्याबद्दल क्षमस्व. तर आता इथं चार बाजू दोन बाह्या झालेल्या आहेत दोन्ही बाजूला. आता तर ही पुढचा भाग आपण अर्धा इंच गोल आकार द्यायचा, म्हणजे व्यवस्थित बसतो तो. त्यानंतर आता आपण पुढच्या भागाला यायचं. पाठीमागचा जो पाठीचा भाग आहे तो सेम टाकून घ्यायचा जिथं कपडा बसतोय तिथं, आणि त्याचं तर आता आपण पुढचा भाग कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण पाठीमागचा भाग आहे तसा सेम टाकून घेतलेला आहे, जिथं कपडा कपड्यामध्ये बसतो तिथं टाकून घ्यायचा. आणि हा आहे मुंड्याच्या बाजूचा आपण अर्धा ते पाऊण इंच वाढवून घेणार आहोत. आणि क्रॉसपट्टीच्या साईडला खाली कमरेच्या साईडला आपण 1 इंच वाढवलेला आहे मागच्या भागापेक्षा. आता मी इथं कट करून घेते. आता इथं पण शोल्डरपासून पण मी कट करून घेते आणि आता मुंडा पण मी आहे तसा सेम कट करून घेते. हा झाला पाठीमागचा. आणि आता आपण पुढचा भाग अर्धा इंच परत एकदा आपण आतून कट करून घेणार आहोत. आणि आता इथं गळा, तर इथं गळा आपण या बाजूला 3 इंच आपण अर्धा इंच वाढवलेला आहे आणि खाली आपण 6 इंच घेणार आहोत आणि गोल आकार देऊन कट करून घेणार आहोत. आणि आता इथं क्रॉस पट्टी गुंडे बटनाच्या बाजूला आपण 3.5 इंच आणि कमरेच्या बाजूला 3 इंच घेऊन थोडासा क्रॉस आकार देणार आहोत. क्रॉस आकार दिल्यानंतर मी कट करून घेते. आणि आता इथं टक्ससाठी शोल्डरपासून 9.5 इंचावर शिलाई सोडून 9.5 इंचावर घ्यायचा. आणि आता इकडं मध्य काढल्यानंतर आपण गोल राऊंड 1-1 इंचाचा गोल राऊंड देऊन घेणार आहोत चारही बाजूनी. त्यानंतर मग इथं काच बटन पट्टीला मध्य काढून परत इकडं मुंड्याला पण मध्य काढून सगळीकडे मध्य काढून घ्यायचा. फक्त कमरेच्या बाजूला शिलाई मार्जिन सोडून मध्य काढायचा. आणि शिवताना लवकर झटपट होण्यासाठी आणि लक्षात येण्यासाठी आपण हे छोटे छोटे डॉट मारून घेतलेले आहेत. अगर तुम्हाला शिवायचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी सोप्या भाषेत दाखवायचा प्रयत्न करीन. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.